स्वामी समर्थांचे समर्थपण. मीना सदावर्ते. जय जय रघुवीर समर्थ हा घोष ऐकला की समर्थ रामदास स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. समर्थ हा जय जयकार नेहमी करत. ते स्वतःचा उल्लेख नक्की समर्थ असा करत नव्हते. रामदास स्वामी स्वतःला रामाचा दास मानत होते. तेच त्यांचे सद्गुरू होते. कठोर उपासना, कडक दैनंदिन दिनचर्येचे पालन, अखंड ध्यान, शरीर स्वास्थ्यासाठी व्यायाम, हनुमंताची उपासना करणारी युवाशक्ती त्यांनी निर्माण केली. आनंदभुवनाचे स्वप्न साकार करण्यासाठी थंड गोळा झालेल्या समाजात चैतन्य निर्माण करणे हेच त्यांचे जीवनाचे अंतिम ध्येय होते. आमच्यासाठी म्हणूनच ते समर्थ ठरले. समर्थे सामर्थ्य दाखवावे तरीच समर्थ म्हणवावे, ही त्यांची उक्ती समर्थ चरित्र अवलोकताना सार्थ ठरते. समर्थांचे सामर्थ्य या चरित्र ग्रंथात समर्थांचे सामर्थ्य नक्की कशात होते याबद्दल अनेक मुद्दे मांडलेले आहेत. शरीर सामर्थ्य. शरीर माध्यम खलु सर्व साधन. शरीर सामर्थ्य असेल तर बाकीची हवी तेवढी साधने सहज प्राप्त होतात. पौष्टिक अन्न, स्वच्छ हवा, व्यायाम, ब्रह्मचर्य व सदाचार या योगाने शरीर सामर्थ्याची वृद्धी होते. अशी यथायोग्य शरीराची जोपासना केल्याने त्यांचे हे सामर्थ्य दिसून येते. भक्ती सामर्थ्य. त्यांच्या घराण्यात पूर्वापार रामोपासना व्हायची. भक्ती एवढे अद्वितीय सामर्थ्य दुसरे कोणतेच नाही. तिच्या योगे परमेश्वर सुद्धा बद्ध होतो. त्यांनी त्या काळी आवश्यक म्हणून समाजात मारुतीची उपासना रुजवली. युक्ती सामर्थ्य. जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही की अभ्यास केल्याने साध्य होत नाही. प्रत्येक गोष्टीचा पिच्छा पुरवणारा मनुष्य पाहिजे. ते स्वतः ब्रह्मचारी असून त्यांना प्रपंच व शरीरशास्त्राचे ज्ञान होते. बुद्धी सामर्थ्य. एकपाठी शीघ्र कवित्व, रसाळ वाणी, अद्वितीय पाठांतर ही ईश्वरी देणगी त्यांना प्राप्त होती. प्रासादिक लेखन त्यांनी केले. राजकारणाबरोबर अनेक प्रापंचिक गोष्टीचे त्यांना ज्ञान होते. विरक्ती सामर्थ्य. जो माणूस विरक्त असतो तो आपला देह स्वसंतोषाने झिजवत असतो. त्यांनी संसाराचा त्याग केला. देहाच्या गरजा कमी करून जनसुखापुढे आपले सुख तुच्छ मानले. स्वार्थ नसल्याने स्वभावताच अशी माणसं तेजस्वी असतात. सिद्धी सामर्थ्य. तपसिद्धीमुळे त्यांना ईश्वरी अवतार प्राप्त झाला. दृष्टी गेलेल्या आईच्या डोळ्यांना स्पर्श केला आणि आईला दिसू लागले. थोडक्यात भक्ती व शक्ती यांचेद्वारे लोकांमध्ये ज्ञान रुजवले. प्रारब्ध भविष्य यावर अवलंबून असणाऱ्या अंधश्रद्ध समाज परकीय आक्रमण व नैसर्गिक आपत्तीमुळे गांजला गेला होता. त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी संत महंत यांना लोकात राहून कार्य करण्याची गरज होती. महंत म्हणजे समाज शिक्षक, जनजागृती करण्यासाठी त्यांनी घडवले. कठीण परिस्थितीला टक्कर देण्यासाठी, परकीय जुलमी सत्तेपासून मुक्ती मिळण्यासाठी शिवाजी महाराजांच्या रूपाने धर्माला राजाश्रय मिळाला. मराठा तितुका मेळवावा, हर हर महादेव अशा गर्जना करून मराठ्यांना ऐक्याचे आवाहन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य स्वामींच्या स्वाधीन करण्याची इच्छा व्यक्त केली. हे राज्य तुझे किंवा माझे नसून परमेश्वराचे आहे. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा असे समजावले. समर्थांचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, असा विश्वास सामान्यांच्या मनात निर्माण झाला. सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख असा इशाराही दिला. समर्थांनी समर्थ निर्माण केले हे त्यांचे खरे समर्थपण.